नमस्कार मित्रांनो, Batmi News या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण अग्निवीरचे जे फायदे आहेत त्या अग्निवीरच्या फायद्यावर फायदे या विषयावर बोलणार आहोत. काही गोष्टी जाणून घेणार आहोत. त्याच्यातले जे पॉ पॉझिटिव्ह पॉईंट्स आहेत ते आज आपण पाहणार आहोत. अग्निवीर किंवा अग्निपथ या योजनेची सुरुवात केंद्रीय मंत्रिमंडळाने चौदा जून दोन हजार बावीस रोजी याला मंजुरी दिली आणि तेव्हापासून ही योजना सुरू झाली. त्याची अंमलबजावणी सप्टेंबर महिन्यात दोन हजार बावीसमध्ये करण्यात आली. आता हे तिसरं वर्ष आहे त्याचं अग्निवीरचं. एवढेच नाही तर जर त्याला समजा कुठलीही नोकरी करायची नसेल तर त्याला मिळालेल्या त्या दहा ते बारा लाख रुपयामध्ये तो त्याचा स्वतःचा छोटा मोठा व्यवसायसुद्धा उभारू शकतो आणि स्वतःच्या पायावर तो उमेदवार उभा राहू शकतो. त्याच्यामुळे अग्निवीरमधून बाहेर पडून जेव्हा तो येईल तर त्याला कुठल्याही प्रकारच्या भांडवलासाठी व्यवसाय करण्यासाठी काही अर्ज द्यायची गरज नाही आहे किंवा लोन काढायची गरज पडणार नाही आहे. आणि जर त्याला नोकरी जरी करायची नसेल तर तो त्या मिळालेल्या पैशातून स्वतःच्या पायावर स्वतः उभा राहू शकतो. स्वतःचा छोटा मोठा व्यवसाय करून देखील तो स्वतःचं जीवन चांगल्या पद्धतीनं घडवू शकतो. त्यामुळे अग्निवीर योजनेचे असे बरेच फायदे आपण पाहू शकतो. आर्मी किंवा एअरफोर्स याच्यामध्ये जी रेग्युलर भरती होत होती त्याच्यामध्ये पंचवीस टक्के उमेदवार हे अधिकचे भरले जाते. आता हे पंचवीस टक्के जे अधिकचे भरले गेलेले उमेदवार आहेत म्हणजेच काय झालं, पंचवीस टक्के अधिक मुलं त्या ठिकाणी नोकरीला लागली आणि ते चार वर्षासाठी लागले जरी असले तरी ते नोकरीला लागले किंवा बेरोजगार आज नाहीत. आता आपण जर त्याचा पॉझिटिव्ह विचार केला तर ज्या पंचवीस टक्के मुलांची जर भरती गव्हर्नमेंटने केली नसती किंवा अग्निवीर ही योजना नसती तर हे मुलं एक तर बेरोजगार असले असते किंवा ते पुढील भरतीसाठी त्यांनी वाट पाहिली असती, वेट केलं असतं तर त्यांचं वय निघून गेलं असतं किंवा ते पात्र ठरले नसते आणि एज बार झाले असते. तर या मुलांना आपल्याला त्या ठिकाणी गव्हर्नमेंट काय करते, चार वर्षासाठी सेवेमध्ये घेते आणि चार वर्षाच्या कालावधीच्या नंतर त्यांना जे काही मोबदला दिला जातो तो सुद्धा त्यांना त्या ठिकाणी फायद्याचा ठरणार आहे. आपण ते बघूयात काय काय याच्यामध्ये पॉझिटिव्ह पॉईंट्स आहेत. ज्यांना अल्पावधीसाठी नौसेना, सैन्यदल, वायुदल या माध्यमातून राष्ट्रसेवा करायची आहे त्यांच्यासाठी ही एक सुवर्णसंधी आहे. आता आपण जर स्वतः जरी म्हटलं की मला सैन्यात जायचं आहे किंवा देशासाठी सेवा करायची, बॉर्डरवर जायचं आहे, तर आपण ते नॉर्मली नाही जाऊ शकत. त्यासाठी विशिष्ट प्रक्रिया आहे. तुम्हाला नौसेना, सैन्यदल किंवा वायुदलात जी काही भरती प्रक्रिया आहे त्यातूनच जावं लागतं आणि त्याच्यानंतरच तुम्ही त्या ठिकाणी जाऊन सेवा देऊ शकता. तर ही एक सुवर्ण संधी आहे त्या मुलांसाठी, त्या उमे त्या उमेदवारांसाठी ज्यांना देशासाठी काहीतरी करायचं आहे. तर त्या ही भावना असणाऱ्या लोकांना ही एक सुवर्ण संधी आहे. त्यानंतर बेरोजगारीचे प्रमाण पाहता नेहमीच्या भरतीपेक्षा जे पंचवीस टक्के अधिक स्वरूपात अग्निवीर भरती केल्या जातील. जर अग्निवीरची भरती नसती तर ते पंचवीस टक्के मुले बेरो बेरोजगारच राहिले असते किंवा पुढील भरतीची वाट पाहत एजबार झाले असते, जसं मी अगोदर बोललो, आणि त्यांचे वय निघून गेले असते. त्याच पद्धतीनं अग्निवीर म्हणजे चार वर्षाच्या नोकरीत त्याला सैन्याची डिसिप्लिन, म्हणजे अग्निवीर जेव्हा जॉईन होतो तर त्याला काय काय मिळतं? अग्निवीर जेव्हा जॉईन होतो तर त्याला सैन्याची डिसिप्लिन मिळते, त्याला सैन्याचं प्रशिक्षण मिळतं, त्याला त्या ठिकाणी हेल्थ फिटनेस कशी जपायची याचं ट्रेनिंग मिळतं, देशभक्ती त्याला त्या ठिकाणी मिळते, राष्ट्रप्रथम या ज्या बाबी आहेत या त्याला तिथे शिकायला मिळतात. आणि या गोष्टी कुठल्याही व्यक्तीच्या वैयक्तिक विकासासाठी किंवा देशाच्या प्रगतीसाठी आवश्यक आहे. आज रोजी जसं एज्युकेशन सिस्टममध्ये आपण बऱ्याच गोष्टी शिकतो, आपण राष्ट्रगीत गातो किंवा आपण डिसिप्लिन मेंटेन करण्याचं आपल्याला शाळेत शिकवलं जातं, हे त्यापेक्षा अधिक आहे. म्हणजे जेव्हा आपण आर्मी, नेव्ही किंवा एअरफोर्सचा विचार करतो तर त्यामध्ये मिळणारं प्रशिक्षण हे सर्वसामान्य शाळेत मिळणाऱ्या प्रशिक्षणापेक्षा कितीतरी वेगळ्या पद्धतीचं आहे. त्याच्यामध्ये जी राष्ट्रप्रेम किंवा देशभावनेचा जो विचार आहे तो सर्वप्रथम असतो आणि त्याच्यानंतर बाकी सर्व गोष्टी. म्हणजे तुमचा स्वतःला देखील तुम्हाला वेगळं ठेवावं लागतं आणि सगळ्यात पहिलं तुम्हाला तुमचा देश समोर ठेवावा लागतो. अशा प्रकारची भावना त्या प्रशिक्षणाच्या पाठीमागची असते आणि त्या पद्धतीचं ट्रेनिंग त्या ठिकाणी केवळ आर्मी, एअरफोर्स आणि नेव्ही हीच आपल्याला देऊ शकते. इतर कुठल्याही संस्थेच्या माध्यमातून ते प्रशिक्षण आपल्याला मिळणं शक्य नाही. तर या गोष्टी जेव्हा उमेदवाराला मिळतील, जेव्हा तो अग्निवीर बनेल, तेव्हा ह्या गोष्टी त्याला त्या ठिकाणी मिळणार आहेत आणि या गोष्टी त्याच्या भविष्यासाठी किंवा देशाच्या एकंदरीत प्रगतीसाठी उपयोगात येणार आहेत. आता त्या कशा आपण पुढे पाहू. या गोष्टी पुढील पिढीत भारतीय नोकरशाहीतून भ्रष्टाचार कमी करण्यासाठी कामी पडतील. जसं की एखादा अग्निवीर उद्या चार वर्षाच्या नंतर जेव्हा तो बाहेर पडेल तर तो त्याच्यासाठी जे भारतात इतर जे क्षेत्र आहेत, इतर ज्या नोकऱ्या आहेत, त्या नोकऱ्यामध्ये दहा टक्के आरक्षण, जसं गव्हर्नमेंट सांगते की जे जे इतर दलं आहेत, निमश निमलष्करी दल असतील, पोलीस डिपार्टमेंट असेल, I T B P असेल, S R P F, C R P F यासारख्या नोकऱ्यांमध्ये सुद्धा अग्निवीरांना दहा टक्के आरक्षित जागा असणार आहे. म्हणजे अग्निवीर जेव्हा तिकडे चार वर्षाचं ट्रेनिंग किंवा चार वर्षाचं सेवा देऊन जेव्हा परत येईल तेव्हा त्याला इकडे लोकल ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये देखील किंवा निमलष्करी दलामध्ये सुद्धा ज्या भरती भरती प्रक्रिया निघतील त्याच्यामध्ये तो एलिजिबल असणार आहे. त्या ठिकाणी तो अर्ज करू शकतो, त्याच्या फिटनेसचा तो उपयोग करून घेऊ शकतो. त्या ठिकाणी त्याचा जे डिसिप्लिन आहे आर्मीचं त्याचा तो उपयोग करून त्या भरतीमध्ये तो प्रयत्न करून नोकरी जॉईन करू शकतो. हा त्याचा एक प्लस पॉईंट आहे. म्हणजे तसेच देशभक्त, मानसिक व शारीरिकरित्या फिट असलेला नोकरवर्ग देशाला मिळेल. कारण अग्निवीरमधून चार वर्ष सेवा देऊन जेव्हा उमेदवार बाहेर पडेल तेव्हा त्याच्यासाठी देशातील इतर नोकऱ्यांमध्ये वेगळे आरक्षण असेल किंवा जर तो प्रायव्हेट नोकरीचा जरी प्रयत्न करेल तर कोणतीही कंपनी त्याला प्रायोरिटी देईल, कारण त्याच्याकडे सैन्याची डिसिप्लिन असणार आहे जी कोणत्याही संस्थेच्या प्रगतीसाठी आवश्यक असते. आता याच्या व्यतिरिक्त जसं आपण पाहतो बरीच गरीब मुलं जे आहेत किंवा आर्थिकरित्या गरीब आपण गरीब आपण त्यांना म्हणू, त्यांच्या परिस्थितीमुळे त्यांना शिकता येत नाही किंवा ज्या पारिवारिक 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 अडचणी आहेत किंवा ज्या आर्थिक समस्या आहेत त्याच्यासाठी त्यांना स्वतःचा रोजगार शोधावा लागतो. कमी वेळेत त्यांना कामाला लागावं लागतं आणि ते पाहिजे त्या नोकरीचा प्रयत्न करू शकत नाही. म्हणजे आजच्या या स्पर्धेच्या युगात पाहिजे तसं ट्रेनिंग, पाहिजे ती पुस्तकं, पाहिजे ती प्रशिक्षण त्यांना मिळत नसल्यामुळे ही मुलं मग शिक्षणातून बाहेर पडतात किंवा स्वतःच्या पायावर उभे राहून काहीतरी करत असतात आणि त्यांना कुठल्याही प्रकारच्या नोकरी किंवा व्यवसायासाठी लागणारं भांडवलही त्यांच्याकडे नसतं, त्यामुळे ते व्यवसायही करू शकत नाहीत किंवा कुठल्याही प्रकारच्या नोकरीसाठी जे आवश्यक पुस्तकं आहेत, प्रशिक्षण आहे किंवा क्लासेस असतील किंवा त्यासाठी लागणारा पैसा नसल्यामुळे किंवा तेवढा वेळ ते देऊ शकत नसल्यामुळे पारिवारिक किंवा आर्थिक अडचणीमुळे हे मुलं नोकरीचा प्रयत्नच करू शकत नाहीत. तर अशा मुलांसाठी अग्निवीर ही एक खूप पॉझिटिव्ह योजना आहे. कारण या मुलांना जर त्यांनी साडेसतराव्या वर्षी अग्निवीरसाठी जर तयारी केली किंवा अग्निवीरसाठी जर ते जॉईन झाले तर चार चार वर्षात तर त्यांना पगार मिळणारच आहे. त्या पगारीतून ते त्यांचा परिवार चालवू शकतात आणि चार वर्षापर्यंत त्यांना लग्न करताच येत नाही मुळात, कारण वयही नसतं आणि नियमही तसा नाही आहे. तर त्याच्यामुळे त्या लग्न तर ते करू शकणार नाही. त्या कालखंडात जो मिळणारा पगार आहे त्याच्यामध्ये त्यांचा परिवार ते चालवू शकणार आहे. पण त्याच्या व्यतिरिक्त चार वर्षाच्या नंतर त्यांना लमसम अमाऊंटची कॉर्पस अमाऊंट मिळते दहा ते बारा लाख रुपये. हे त्यांच्या भविष्यासाठी आणि त्यांच्या पुढील ब येणाऱ्या काळात त्यांना खूप उपयोगी पडणार आहे. कारण तो जो पैसा त्यांना मिळणार आहे त्या त्या पैशाच्या आधारावर ते त्यांचं भविष्य पुढे घडवू शकतं. कारण नंतर जेव्हा तो स एक साडे एकवीस वर्षी बाहेर पडेल तेव्हा सर्व क्षेत्र त्यासाठी खुले राहणार आहेत. जर त्याला एखाद्या पोलीस निमलष्करी दलात जायचे असेल तर तिथे अग्निवीरसाठी आरक्षित आरक्षित जागेवर तो दावा करू शकतो, तर तो अर्ज करू शकतो, तिथे तो जॉईन करू शकतो. दुसरा फायदा असा की त्याच्याकडे सैन्य प्रशिक्षण फिटनेस असल्यामुळे तो इतर जे उमेदवार आहेत त्यांच्यापेक्षा सरसच ठरणार आहे. कारण त्या त्याला जे प्रशिक्षण मिळालेलं आहे, आर्मीचं जे डिसिप्लिन मिळालेलं आहे, तो एक सर्वसामान्य कॅन्डिडेटकडे नसणार आहे. त्याच्यामुळे त्याचा उपयोग करून तो जी जी भरती निघणार आहे त्या भरतीमध्ये तो अधिकचे गुण घेऊन आरामशीर त्या ठिकाणी नोकरीला लागू शकतो. या व्यतिरिक्त त्याला येणाऱ्या काळात देशातील अन्य नोकरी भरतीसाठी आवश्यक ते ज्ञान घेण्यासाठी व एकंदरीत तयारी करण्यासाठी आवश्यक असलेले क्लासेस, पुस्तके इत्यादीसाठी कोणावरही अवलंबून राहावे लागणार नाही, कारण त्याच्याकडे स्वकमाईचा पैसा आणि वेळ देखील असणार आहे. कारण त्याचं वय एकवीस साडे एकवीस असणार आहे केवळ. ऐन उमेदीच्या काळात तो जेव्हा बाहेर पडेल तर त्याच्यासाठी संपूर्ण अवकाश, ज्याला आपण म्हणू संपूर्ण आकाशासाठी ओपन असेल, तो पाहिजे तसा त्या ठिकाणी छलांग घेऊ शकतो आणि उडू शकतो. तर त्याचे स्वप्न जे आहे त्याला तो पूर्ण करू शकतो. जसं की M P S M P S C असेल, यू पी एस सी असेल, त्यासाठी लागणारे क्लासेस असतील, त्यासाठी लागणारी पुस्तकं असतील, त्याच्याकडे सफिशियंट पैसा असेल की तो त्याला जर इच्छा असेल एखादा तहसीलदार व्हायचं आहे, मुख्याधिकारी व्हायचं आहे किंवा क्लास वन क्लास टू अधिकारी व्हायचं आहे, क्लास थ्री अधिकारी व्हायचं आहे, तर त्याला त्याची स्वप्न पूर्ण करण्यासाठी जी काही आर्थिक मदत आहे त्याला त्यासाठी कोणावरही अवलंबून राहायची आवश्यकता पडणार नाही. आर्मीतून मिळणाऱ्या डिसिप्लिनचा वापर करून, फिटनेसचा वापर करून तो पाहिजे योग्य त्या पद्धतीने अभ्यास करून आणि योग्य ते ज्ञान मिळून पाहिजे ती नोकरी प्राप्त करू शकतो. जे की सर्वसामान्य जो उमेदवार आहे, जो अग्निवीर झाला नाही, त्याच्याकडे त्या आर्मीचं ट्रेनिंग नसणार आहे, त्याच्याकडे डिसिप्लिन नसणार आहे, त्याचा त्याचा बॅकग्राऊंड वेगळा असणार आहे आणि त्याच्यामुळे अग्निवीरमधून आलेला मुलगा आणि जो सर्वसामान्य कॅन्डिडेट जो तयारी करेल याच्यामध्ये फरक असणार. कारण जो अग्निवीरमधून आलेला मुलगा असेल त्याच्याकडे जे आर्मीचं प्रशिक्षण आहे, आर्मीची जी डिसिप्लिन आहे किंवा फिटनेस आहे किंवा त्याचा जो रुटीन असणार आहे तो एक सर्वसामान्य जो सिव्हिल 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 विद्यार्थी आपण म्हणू त्याच्याकडे नसणार आहे. कारण त्याच्यात ती डिसिप्लिन येण्यासाठी ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या त्या नसणार आहेत. म्हणून किंवा त्याला त्यासाठी जो सर्वसामान्य सिव्हिल सिव्हिल विद्यार्थी आहे, सिव्हिलियन विद्यार्थी आहे, त्यासाठी त्याला वेगळं प्रशिक्षण केंद्र किंवा त्या प्रकारची व्यवस्था लावल्याशिवाय त्याला ते डिसिप्लिन येणार नाही. पण मुळातच अग्निवीराकडे ही ही जी गोष्ट आहे ती असणार आहे, हा त्याचा प्लस पॉईंट आहे. त्यानंतर अग्निवीर भरतीकडे निराशावादी किंवा निगेटिव्ह पाहण्यापेक्षा एक चार वर्षाची देशसेवा आणि पुढील भविष्याची प्लॅनिंग जर केली तर उमेदवार आपले भविष्य निश्चितच याच्यामध्ये घडवू शकतो. आता आपण जे पाहिल्या हे जे मुद्दे आहेत तर या मुद्द्यामुळे जर आपण काळजीपूर्वक बघितलं तर आपल्याला लक्षात येतं की अग्निवीर या योजनेमध्ये कुठल्याही प्रकारचे निगेटिव्ह पॉईंट्स नाहीत. असूही शकतात, जसं की जे परमनंट भरती आहे, रेग्युलर भरती, त्या रेग्युलर भरतीमध्ये मिळणारे जे बेनिफिट्स आहेत ते अग्निवीराला मिळत नाहीत. पण आपण त्याला जर पॉझिटिव्ह पॉझिटिव्हली जर घेतलं तर अग्निवीर हा आपलं भविष्य काय त्याच्या स्वप्ना स्वप्नांना तो पूर्ण करू शकतो आणि अग्निवीर हे त्यासाठी एक चांगलं माध्यम असू शकतं असं आपण याच्यातून म्हणू शकतो.
त्याच्या व्यतिरिक्त जर आपण पॉझिटिव्हली विचार केला तर हे जे अग्निवीर येणार आहेत चार वर्षाच्या नंतर, तर हे भारतातील विविध क्षेत्रामध्ये जे काही नोकरी असतील, प्रायव्हेट सेक्टरच्या असो किंवा गव्हर्नमेंट सेक्टरच्या असो, साधारण एक क्लर्क असो किंवा कुठल्याही प्रकारचे जे क्लास सी, क्लास डी पदं निघतात, या प्रत्येक पदावरती जर अग्निवीर भरती झाला तर देशातील जे करप्शन आहे, नोकरशाहीमधला जो एक खूप मोठा प्रॉब्लेम आज रोजी आहे तो आहे करप्शन. तो भ्रष्टाचार कमी होण्यास खूप मोठा फरक पडणार आहे. कारण जो व्यक्ती आर्मीतून बाहेर पडून येईल त्याच्याकडे जे आर्मीची डिसिप्लिन, आर्मीचे जी देशभक्ती, देशप्रेम, राष्ट्रप्रेम ज्या गोष्टी त्याला शिकवल्या जातात त्या गोष्टी असणार आहेत. तो व्यक्ती कधीही करप्शनकडे जाऊ शकणार नाही, तो करप्शन करणार नाही, तो त्याची जी ड्युटी आहे ती प्रामाणिकपणे करेल. आणि असे लोक जर भारतातील सर्व पदांवरती जर कायम झाले तर देशाची प्रगती एकंदरीत होण्यास कोणीही रोखू शकत नाही, देशाचा विकास होण्यापासून कोणीही कोणाला रोखू शकणार नाही. त्याच्यासाठी अग्निवीर ही एक खूप एक महत्त्वाची योजना आहे आणि त्याच्यामध्ये मुलांनी बेझिझक उतरलं पाहिजे आणि त्याच्यात त्यांनी स्वतःचं भविष्य घडवलं पाहिजे. तर या व्यतिरिक्त तुम्हाला अजून माहिती जर लागत असेल तर ती तुम्हाला Batmi News या वेबसाईटवरती देखील मिळेल. नोकरी संदर्भातील नवीन माहिती या वेबसाईटवर आम्ही पब्लिश करत असतो. काही लेटेस्ट अपडेट्स असतील नोकरी संदर्भातील, प्रवेश परीक्षा असतील, मनोरंजनाच्या बातम्या असतील, करिअर मार्गदर्शनाबद्दल देखील आम्ही याच्यावरती ब्लॉग लिहित असतो. तुम्ही या वेबसाईटवरती जाऊन H T T P S colon double slash Batmi news dot कॉमवरती ही सर्व माहिती मिळवू शकता. इथपर्यंत व्हिडिओ बघितला त्यासाठी तुमचा खूप आभारी आहे. आमचं विचार आणि चॅनल जर तुम्हाला आवडत असेल तर तिला सबस्क्राईब करा, लाईक करून फॉरवर्ड करा. धन्यवाद.